नरसिंहवाडीत तेंडुलकर कुटुंबियांची हजेरी, दत्त महाराजांच्या चरणी नतमस्तक. क्रिकेट विश्वातील देव मानला जाणारा सचिन तेंडुलकर यांचे कुटुंबियांनी आज श्री क्षेत्र नरसिंहवाडी येथे श्री दत्त महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन दर्शन घेतले. यावेळी पत्नी अंजली तेंडुलकर, मुलगा अर्जुन तेंडुलकर आणि मुलगी सारा तेंडुलकर यांनी दत्त महाराजांचे मनोभावे दर्शन घेतले. तेंडुलकर कुटुंबियांना पाहण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. सचिन तेंडुलकर आणि त्यांच्या कुटुंबियांची श्री दत्त महाराजांवर अपार श्रद्धा आहे आणि ते नेहमी कोल्हापूर भेटीदरम्यान नरसिंहवाडीत दर्शनासाठी येत असतात. आज सकाळी अंजली तेंडुलकर, अर्जुन तेंडुलकर आणि सारा तेंडुलकर मुंबईहून कोल्हापूरमध्ये दाखल झाले. कोल्हापुरात त्यांचे स्वागत प्रसिद्ध उद्योजक तेज घाटगे यांनी केले. त्यानंतर ते नरसिंहवाडीकडे रवाना झाले. नरसिंहवाडीत पोहोचल्यावर तेंडुलकर कुटुंबियांनी थेट श्री दत्त मंदिराला भेट दिली आणि श्री दत्त महाराजांच्या मूर्तीला नतमस्तक होऊन पूजा केली. देवस्थानच्या पुजाऱ्यांनी त्यांना श्री दत्त महाराजांची प्रतिमा आणि प्रसाद देऊन सन्मानित केले. या भेटीत त्यांनी टेंबे स्वामी मठाला देखील भेट दिली आणि टेंबे स्वामी महाराजांचे दर्शन घेतले. दर्शन आटोपून तेंडुलकर कुटुंबीय कोल्हापूरकडे रवाना झाले. मंदिरात उपस्थित असलेल्या भक्त आणि भाविकांनी तेंडुलकर कुटुंबियांसोबत सेल्फी काढण्यासाठी आणि त्यांना जवळून पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.